नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती. तर सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार कालवडी, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाय, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या सर्व काय बाजार अपडेट पाहायला मिळतील. साधं पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. गाय आपले का? काय म्हणता खिलार गायची किंमत?
साठ हजार सांगत होतो.
साठ हजार. वेत किती आहे?
देवाचं पाच पंचावन्न.
वेत वेत किती वेंदा का आपण आहे आता?
तिसऱ्यांदा.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला चांगलं.
चांगले आहे. किती लिटर निघतं? एक लिटर येते का?
मी प्रयत्न ते आमचा भाऊ प्रयत्न दुसरा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मला त्याचं थांब
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझा याशीन अलाउद्दीन चिंचोळी.
मोबाईल?
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस बासष्ट एकोणचाळीस.
गाव?
लिंबी चिंचोळी.
ही आपलीच आहे का?
ते नाही, ते.
हे मालक कोण आहेत? आपले आहे का? हे कोणाचे आहे? अय भैया, गाय आपली आहे ना? हा, मग काय सांगितली किंमत? पस्तीस हजार रुपये. किती वेताचे आहे? दुसऱ्या वेताचे आहे. आता खाली काय आहे? कोण झालेलं आहे? दुधाला कसे आहे काय?
दुधाला काय लिटर लिटर दोन.
एक एक लिटर निघतंय बस रुपयाजून. कुठलं गाव आपलं?
आळव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मारुती आप्पा वाघमोडे.
मोबाईल?
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तेचाळीस अठरा बत्तीस.
शेवट द्यायचे काय होईल मग?
दे तीस पर्यंत.
तीसपर्यंत सोडायची. कधी वेली आहे? सकाळी चार वाजता वेलेले आहे.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
काय पंचवीस हजार रुपये, पंचवीस हजार पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दुधाला कसे आहे?
दूध दोन दोन लिटर देते वासराला पाजून.
बरं, आता गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
किती महिने गाभण आहे?
काय दहा दिवस बाकी आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
एकवीस ला.
वीस पर एकवीस हजार सोडायची.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव रोहिदास तुकाराम नाव रे. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अडुसष्ट सव्वीस अठ्ठ्याण्णव.
तिकडे बैला बिलाचं काढ आमच्या तिकडे बघते ती आमच्या भागातली माणसं.
काढो काढो एक मिनिट, गाय चालू आहे, काढो.
हा हा.
तिला वळू दाखवला का सिमेंट भरलेलं आहे?
वळू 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 दाखवलाय.
कुठला वळू दाखवलाय काय?
वळू फडतरवाडी.
काय नाव त्यांचं?
हा,
मालकाचं नाव काय वळूच्या?
उत्तम बुवा.
उत्तम बुवा यांचा फडतरवड यांचा वळू दाखवलेला आहे.
हा हा हा.
मामा काय सांगितली किंमत? किती? बत्तीस हजार रुपये. वेत किती वय?
तीन वर्ष.
तिसऱ्या वेताचे. दुधाला कसे आहे?
पाहिला रे.
पहिल्यावर आहे का? दात लावलाय का? दोन दात झालेले आहे.
झाले.
दिवस किती बाकी आहेत काय?
दहा बारा दिवस.
दुधाला कसे आहे?
पहिला रुपये काय देणार ते मग.
तरी अंदाज कसे निघेल दुधाला काय?
अडीच तीन अडीच तीन निघ.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही, मोबाईल नाही माझा.
नाव आणि गाव सांगा.
नाव रामभाऊ पवळे.
गाव पाणीव.
पाणी.
वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू भरलाय आटपाडीला.
बर, काय त्यांचं नाव वगैरे काय?
नाव काय पोराने केलेलं आहे आपल्याला काय.
बर बर. किती सांगता कालवडाची किंमत?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये. पहिल्यावर आहे का?
हा, पहिलं.
गाभण आहे का आता? कितीच बाकी आहेत?
तीन तीन महिने झाले लागलो.
तीन महिने लावलेला आहे. वळू भरलेला आहे का? कुठला वळू भरलाय काय?
शिंगेवाडी.
काय त्यांचं नाव?
दोन आपलं सर्व दे.
शिंगेवाडीचे सर्व त्यांचा काजी वळू भरलेला आहे का?
हा हा.
बरं, शेवट द्यायची काय म्हणताय आता?
पंचवीस हजार.
पंचवीस सोडायची. शेवट पंचवीस हजार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रवींद्र चोपडे.
नाव, मोबाईल नंबर.
रवींद्र चोपडे कवे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठरा साठ पंचावन्न.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी आली बावीस पर्यंत आली.
बावीस पण मागितली. शेवट किती म्हणताय?
आमच्या अपेक्षा शेवट शेवट पंचवीस यावी.
पंचवीस शेवट सोडायची. ती गाय कोण आपलीच आहे काय पलीकडची?
नाही नाही.
तुमची आहे का? काय म्हणता गायची किंमत?
ते नाही, ही ही आमची आमची.
तुमचं एक कालवड आहे का?
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
खिलार गायची किंमत एकावन्न हजार रुपये सांगतोय.
वेत किती आहे?
एक दुसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला दोन दोन लिटर दूध देते.
खाली काय झालं आता?
खाली आता खोंड आहे.
बरं, मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी ती झाली पस्तीस सदोतीस हजार रुपयापर्यंत मागतात.
शेवट काय सोडायची मग?
आपल्या डोक्यात पंचेचाळीस हजार रुपये आले द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव भैया कुसलकर, राहणार जिनपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्वद एकोणनव्वद नव्याण्णव झिरो सहा एकसष्ट तीस. ती एक पाडी द्यायला आहे.
ही पाडे आहे.
हा,
किती वयाची पाडे आहे?
पाडी सात महिन्याची आहे.
सात महिने.
हा, सात महिन्याची.
किती म्हणता किंमत या पाड्याची?
पाडीची किंमत पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
गाय एकदम गरीब स्वभावाची आहे. घासात वगैरे हात
घरी स्वभावाचे आहे, कशात हात घातली तर काय अडचण नाही, उडी मारत नाही.
काय सुद्धा अडचण नाही, धार वगैरे काढून देते, दूध वगैरे काढून देते.
दुधाची गॅरंटी आहे का?
हा, दोन दोन लिटर दूध आहे, गॅरंटी.
पाच रुपये दोन लिटर निघतंय.
हो, निघते.
याच गायची पाडी आहे का? का दु- दु- दुसऱ्या गायची आहे?
काय दुसऱ्या गायची ती पडेल तीन बैल तुमची.
तीन नाही.
वीस हजार रुपये. खाली काय आहे? कालवड झालेलं आहे. दुधाला कसे आहे काय? लिटर पर निघतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि गाव सांगा. गाव पंढरपूर तालुका. किती म्हणता कालवडीची किंमत?
वीस सांगायचं.
किती महिन्याचे आहे काय?
आता भरली बघा.
भरलेले आहे?
हा, भरली. दहा दिवस झाला.
दहा दिवस भरलेले आहे. काय म्हणता गायची किंमत?
तिचं मालक आहे,
ती कोणाची? काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. वेत किती आहे?
पहिलं
आता दिवस किती बाकी आहेत काय?
चार दिवस.
चार दिवस बाकी आहेत.
बोल की.
तरी अंदाज दुधाला कशी निघेल काय?
अरे घ्यायचं बोल. सांगता येते पहिल्या राहिल्यामुळं घरचे.
घरच्या गायचे आहे का? बरं, हिच्या आईला दूध कसं होतं काय?
ते आज साधारण तीन साडेतीन लिटर चालू.
बरं, हिला वळू कोणता भरलेला आहे आता?
आता हे काय जात आहे सम तुमच्या समोरच आहे.
नाही, काजळी खिल्लार आहे, पण भरलेला वळू तो कोणाचा होता काय?
इंजेक्शन आहे.
डॉक्टरकडनं फाय स्टार इंजेक्शन भरलेलं आहे, सिमेंट भरलेलं आहे.
सिमेंट.
शेवट द्यायची काय होईल? मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी झाली त्याला पंचेचाळीस.
मग तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब पटोळे.
मोबाईल.
सत्तर अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार सत्याऐंशी झिरो.
गाव?
मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका.
कंपनी असते विहिरी.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
खिलारगायची किंमत पन्नास हजार.
बरं, वेत किती आहे?
तिसरे येते.
खाली काय आहे आता?
कोंडा आहे.
कोण झालेलं आहे? दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगली आहे.
किती लिटर विकताय?
दोन लिटर.
पाच रुपये होऊन.
हो.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय मागणी?
मागणी झाली पस्तीस पर्यंत.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत आहे?
चाळीस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल चिकणे, एकोणनव्वद नव्याण्णव पंचावन्न अठ्ठावीस सत्याहत्तर.
गाव?
बीबीदार.
कधी वेली कधी?
आज तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. स्वभावाला कसे आहे काय?
शांत.
शांत स्वभावाचे आहे. काय म्हणता गायची किंमत?
पंचवीस हजार.
किती वेळ त्याचे? पहिल्यावर आहे का?
आपली माहिती दुसरी.
किती म्हणता किंमत?
आपली माहिती दुसरी आहे.
मामा, काय म्हणता किंमत? पन्नास हजार. पहिल्यावर आहे का? किती दिवस बाकी आहेत? तीन दिवस बाकी आहेत. सिमेंट भरलाय, वळू भरलाय? वळू भरलाय का? कोणाचा वळू भरलाय? कुठल्या गावचा? काय त्यांचं नाव? नाव बाबळगावचा वळू भरलेला आहे.
अठ्ठ्याण्णव तेवीस.
किती म्हणता किंमत?
पन्नास हजार.
पन्नास. शेवट सोडायचं काय होईल?
काय दोन तीन हजार कमी जास्त.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस छप्पन सदोतीस त्र्याऐंशी.
गाव?
ढोक बाबुळगाव.
ढोका बाबुळगाव.